Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. एक हजार एकशे एकवीस जागांसाठी महाराष्ट्रात सरकारी भरती निघालेली आहे. आठ हजार पाचशे ते पस बत्तीस हजार पाचशेपर्यंत सॅलरी असणार आहे आणि वेतन आहे, हे जे वेतन आहे ते खूप चांगलं असणार आहे. वय अडतीस वर्षापर्यंत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन, तुम्ही पाहू शकता. नोटिफिकेशन ची लास्ट डेट सात नऊ दोन हजार चोवीस असणार आहे. H I double L Lifecare Limited इथून ही ॲडव्हर्टिजमेंट आलेली आहे. Ministry of Health and Family Welfare इथून ही पोस्टिंग फिल केली जात आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता पोस्टचं नाव, खूप साऱ्या वेकन्सीज आलेल्या आहे. टू थ थ्री फिफ्टी सेवन एकट्या पोस्ट वेकंट आहे फॉर सिनियर डायलिसिस टेक्निशियन. त्याच्यासाठी डिप्लोमा किंवा B S C in medical dialysis technology. तुम्ही रेस्ट ऑफ the qualification वाचू शकता. मी जर वाचलं तर व्हिडिओ खूप लांब होईल. त्यानंतर dialysis technician two eighty two, त्यानंतर junior dialysis technician two six four, assistant dialysis two one eight. Educational qualification तुम्ही पाहू शकता आणि इंटरव्ह्यूला तुम्हाला उपस्थित राहायचं आहे दिलेल्या वेन्यूवर. तर तुम्ही पाहू शकता पुण्याला आहे, नागपूरला आहे, नाशिकला आहे, सोलापूरला आहे, नवी मुंबई, नांदेड, खारघरला आहे, अमरावतीला आहे, त्यानंतर औरंगाबाद, कोल्हापूर, लातूर इथे इंटरव्ह्यू होणार आहे दिलेल्या वेन्यूवर. टाईम पण दिलेला आहे वरती. वॉक इन सिलेक्शन होणार आहे सात नऊ दोन हजार चोवीसला. ठीक आहे. तुम्ही सी व्ही तुमचा पाठवायचा आहे जीमेलवर. इथे ॲड्रेस दिलेला आहे, सॉरी not Gmail, त्यांचा ऑफिशियल ईमेल आहे तिथे. नेम ऑफ the post आणि इथे सॅलरी दिलेली आहे, तशी तुम्ही पाहून घ्या व्यवस्थित. आणि नेम ऑफ the post पुन्हा इथे आहे, मेडिकल ऑफिसर्ससाठी आहे ही रिक्रुटमेंट. त्याला एक्सपिरियन्स पण पाहिजे. हे जनरल इन्स्ट्रक्शन्स आहे, तुम्ही वाचू शकतात. अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.